काय सांगाल तुम्ही? याआधी देखील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केलं होतं, काय काय त्यावेळेस दखल घेतली होती, काय सांगाल?
दखल कुठलीही घेतली नाही. गट विकास अधिकारी अशोक राठोड साहेबांनी समिती नेमवली, पण समितीमधले अधिकारी, विस्तार अधिकारी कुठलेही नकार देत आहेत. समितीला पाहणी करायला जात नाहीत. ते म्हणतात आम्ही पुढे इंजिनियरनी घाण केली आणि आम्ही कशी काढावा. आम्ही कलेक्टर ऑफिस समोर उपोषणला बसलो होतो, तिथं बी काय दखल घेतली नाही. पुन्हा शिवसाहेबाला 2 वेळेस भेटलो, तिथं पण काही हे केलं नाही. त्याच्यामुळे आम्ही आज उपोषणला बसलो. समिती काम करायला नकार देते.
समिती नाकार देते, मात्र याबाबत जे प्रशासकीय अधिकारी आहेत ते काय सांगतात?
ते म्हणते आमचं काम नाही, ते सुट्टीवर आहेत. ते अनंतरे साहेब कंटिन्यू सुट्टीवर राहतात, आमचं काम नाही, आम्हाला राजकीय दबाव येतोय असं बोलतात. आम्हाला तोंडी सांगितलं की तुम्हाला बीडीओ राठोड साहेबांनी बी सांगितलं की तुम्हाला राजकीय लोकांचा दबाव येईल, स्थानिक आमदाराचा फोन येईल, तुम्ही लोक अंगावर घेऊ नका, तक्रार माघारी घ्या, असं बोलतात गट विकास अधिकारी.
गट विकास अधिकारी स्वतः असं बोलतात?
असं स्वतः बोलतात, आम्हाला तोंडी असं बोललेत ते.
तुम्ही शिवसाहेबांची भेट घेतली होती, त्यांनी काय सांगितलं?
शिवसाहेबांची भेट घेतली होती, ते म्हणले की मी माझ्या स्तरावर पत्र काढतो त्यांना, पण त्यांनी काय आतापर्यंत पत्र काढलंय का नाही हे काय आम्हाला माहिती नाही झालं.
आता काय मागणी असेल?
आमची मागणी की जी समिती आहे, जिल्हा परिषदची समिती नेमून पाहणी करून योग्य ती कारवाई करावी.
काय सांगाल तुम्ही, इथं पाठिंबा द्यायला आला, काय सांगाल?
मी आज कृष्णा पाटोळे आमचे जिल्हा आझाद क्रांती सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम करीत आहेत. त्यांनी 3 महिन्यापूर्वी तक्रार दिली ती की बुवा शेतकऱ्यांच्या हितासाठी तक्रार होती ती की रोजगार हमी योजनेमध्ये फक्त धनधान्य शेतकऱ्यांना त्याचा लाभ दिला जातो, गोरगरीब शेतकऱ्यांना लाभ दिलेला जात नाही म्हणून तक्रार दिली. त्याच्यानंतर 15 ऑगस्टच्या दिवशी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलो होतो आणि बसल्यानंतर अजितदादा पवार साहेबांना ह्या विषय सांगितलं असं असं आहे. तर दादांनी सांगितले, बीडीओ साहेबांना सांगितलं. बीडीओ साहेबांना सांगितल्यानंतर त्याच्यावर समिती नेमली. पहिली समिती नेमल्यानंतर त्याच्यामध्ये ती समितीने नकार दिला, आम्ही चौकशी करण्यासाठी येत नाहीत म्हणून. त्याच्यानंतर दुसरी समिती नेमली, पण दुसरी समिती नेमली असता त्याच्यामध्ये फक्त एक विस्तार अधिकारी घेतला आणि अनंतरे साहेब हे एक घेतले. त्याच्यानंतर जे खालचे अधिकारी आहेत ते तिथं टाळाटाळ करतात आणि नंतर अनंतरे साहेब एक महिना झालं गैरहजर आहेत, पंचायत समितीला येत नाहीत. त्याच्यानंतर आम्ही बीडीओ साहेबाला भेटलो. बीडीओ साहेबांनी काय त्याच्यात पाहिजे तशी दखल घेत नाहीत. त्याच्यामुळे आज आम्ही जिल्हा परिषद समोर उपोषणाला बसलेलो आहे.
आता काय मागणी असेल?
शेवटची अशीच मागणी आहे आमची किंवा सीओ साहेबांनी याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं आणि हा भ्रष्टाचार कसा झाला आहे, काय झाला आहे याची पूर्णपणे चौकशी करावी आणि जिल्हा परिषदची चौकशी समिती नेमून चौकशी मार्फत त्या पाहणी करावी.